तुम्ही हाही विचार करा, जसं तुम्ही सैनिक म्हणून लढत असताना तुमचा प्रमुख ह्याचा नेव्हीचा किंवा मिलिटरीचा किंवा एअरफोर्सचा हा तिथं खमक्या असेल तर त्यांच्या लिडरशिप खाली तुम्ही लढता. त्याच पद्धतीनं आपल्या देशामध्ये 140 कोटी जनतेचा पण नेता मजबूत असला पाहिजे. आज आम्ही ज्यांचं समर्थन करतोय, आम्ही ज्यांच्या पाठीशी उभं राहतोय, ते आहेत नरेंद्र मोदी. ते तुम्ही पहा, जागतिक पातळीवर आज सर्वात लोकप्रिय नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आज परदेशामध्ये देखील त्यांनी भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलंय. देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर नेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, आत्ता पाचव्या क्रमांकावर आहे. ह्या सगळ्या गोष्टी बाबांनो लक्षात घ्या. एकदा अर्थव्यवस्था जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर गेली तर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा त्या भारत देशाला, त्या देशाला होत असतो, तो आपल्याला होणार आहे. आणि म्हणून आज आम्ही काय म्हणतो की नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान तिसऱ्यांदा करायचं. आमचे विरोधक त्यांनी नाव सांगावं कुणाला पंतप्रधान करायचं. त्यांच्यात एक तरी जण पंतप्रधान पदाच्या संदर्भामध्ये 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्र हा देश अनेक नाना रंगाचा, नाना रंगाचा, नाना जातीचा, नाना धर्माचा आहे आणि सगळेजण राहतात. बाबासाहेबांचा संविधान सगळ्यांना एक संघ ठेवत आहे. बाबासाहेबांची घटना सगळ्यांना न्याय देते. काही जण आरोप करतात हे घटना बदलणार, हे संविधान बदलणार, हे निवडणुकाच घेणार नाही. दादांचा कुठं आहे? आज विरोधकांना मुद्दा नाही. बारामतीमध्ये जसं बोलताना बारामतीचा आमदार कुठं विकासाच्या बाबतीमध्ये कमी पडला असं कुणी आरोप करू शकतो का? एकही करू शकत नाही. तशा पद्धतीनं मला आता बारामती बरोबर बारामतीला तर अधिक द्यायचंच, परंतु त्याच्याचबरोबर इंदापूरला, दौंडला, पुरंदरला, खडकवासल्याला, बोरवेलला, मुळशीला, हवेलीचा जो भाग माझ्या पुरंदरमध्ये येतो त्यांनाही मला त्या ठिकाणी द्यायचं. आणि ही देण्याची धमक आणि ताकद निश्चितपणे ह्या अजित पवारांच्या मध्ये आहे.